नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण केंद्र सरकारने मुलींसाठी खूप सुंदर योजना काढलेली आहे. ठीक आहे, आपलं हे सर्वात प्रथम चॅनल आहे यूट्यूब चॅनल, की या यूट्यूब चॅनलवर या योजनेबद्दल माहिती सांगितली जात आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व प्रकारच्या केंद्र आणि राज्य गव्हर्नमेंट आणि सरकारी योजना तुमच्या हातून जाणार नाहीत. ठीक आहे, तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमची एकही चूक, एकही मिस्टेक या व्हिडिओमधून होणार नाही, एकही माहिती या ठिकाणी सुटणार नाही, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर ही योजना मुलींची, याचा अर्थ असा नाही की मुलांनी हा व्हिडिओ स्किप करावा किंवा बघू नये. तर हे बघा, तुमच्या घरातल्या महिलांना, तुमच्या घरातल्या मुलींना या योजनांचा निश्चितच फायदा या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांची पूर्ण माहिती सांगणार आहे, त्याची निवड प्रक्रिया सांगणार आहे, त्याच्या अटी व शर्ती, या सर्व प्रकारच्या गोष्टी, याचा सर्व उल्लेख मी संबंधित व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्यावर तुमचा प्रत्येक प्रश्नाचे उत्तर संबंधित व्हिडिओमध्ये हे तुम्हाला भेटणार आहे. तर आपण बघूया मुख्यमंत्री लाडकी कन्या योजनेबद्दल. हे बघा, लाडकी बहीण योजना आलेली आहे मार्केटमध्ये, त्याचबरोबर लाडका भाऊ योजना सुद्धा मार्केटमध्ये आलेली आहे, परंतु लाडकी कन्या योजना हे सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना माहिती होणार आहे. What is the mean by Ladki Kanya Yojana? तर मित्रांनो, लाडकी कन्या योजना म्हणजे दुसरं तिसरं काही नसून माझी स्त्री माझी मूल कन्या भाग्यश्री योजना. लाडकी भाग्यश्री योजना ही योजना होती 1 एप्रिल 2023ला, तर त्याचं नामांतर करून महाराष्ट्र सरकारने त्याचं नाव बदलून लाडकी कन्या योजना केलेलं आहे. कारण लाडक्या बहिणीच्या, लाडक्या भावाच्या ट्रेंडमध्ये लाडकी कन्या हे त्याचं नाव ठेवलेलं आहे. तर हे बघा, लाडक्या कन्या योजनेचा सर्वप्रथम त्याची ओळख करून घेऊया. ओळख झाल्यानंतर त्याच्या अटी व शर्ती तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बसता का? निश्चितच बसणार. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघून घ्या आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करून टाका. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी कन्या योजनेबद्दल त्याचे काही महत्त्वाचे फायदे असे आहेत त्या योजनेचे. मुलीचा जन्म झाल्याबरोबर तुम्हाला 5000 त्या ठिकाणी मिळणार आहेत. एकूण अमाऊंट जर बोलली तर तुम्हाला एकूण अमाऊंट 1,01,000 रुपये या योजनेमार्फत मिळणार आहे. काय म्हटलं, प्रत्येक मुलीला 1,01,000 रुपये संबंधित योजनेच्या माध्यमातून भेटणार आहे. म्हणजेच ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी कन्या योजनेमार्फत मुलीला 1,01,000 रुपये मिळणार आहे. परंतु त्याकरता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. ठीक आहे, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मी तुम्हाला या ठिकाणी भारत शासनास शाश्वती देत आहे. ठीक आहे, तर या गोष्टीवर एक लाईक करून टाका. तर हे बघा, मुलीचा जन्म झाल्यावर शासनाकडून 5,000 रुपयाची मदत तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मुलगी पहिल्या वर्गात गेल्यावर 6,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यानंतर मुलगी जेव्हा 7व्या वर्गात जाईल तेव्हा 8,000 या ठिकाणी मिळणार आहेत. आणि मुलगी जशी जशी मोठी होत राहील तसं तसं त्या ठिकाणी सरकारकडून मदत त्या ठिकाणी मिळणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे त्या मुलीला शासनाकडून 1,01,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. संबंधित व्हिडिओची पूर्ण माहिती तुम्हाला वाचायसाठी कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली मोर नावाचा ऑप्शन क्लिक करून त्या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला वाचायची मिळेल, वाचायला मिळेल. ठीक आहे, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट म्हणून कळवा. तर आता या अटी व शर्ती बघूया. नेमकं या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत मुख्यमंत्री लाडक्या कन्या योजनेचे. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री लाडक्या कन्येसाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावात, त्याचबरोबर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असावं, त्याचबरोबर ही योजना फक्त पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या व्यक्तीसाठी आहे. तुमच्याजवळ पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी योजना आहे. त्याचबरोबर मुलगी ही 18 वर्षाच्या आत असावी. ठीक आहे, मुलगीचा जन्म होण्याच्या अगोदरच तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. ठीक आहे, 10 वर्षाच्या आत मुलीचं वय हे 10च्या आत असावं. ठीक आहे, सॉरी चुकून 18 सांगितलं गेलं होतं, पण 10च्या आत मुलीचं वय असावं योजनेसाठी. तर बघा, ही योजना खूप महत्त्वाची आहे. आणि अशाच ही एक योजना नाही, अशा हजारो सरकारी योजना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवल्या जातात. तर तुम्ही निश्चितच या योजनेचा फायदा घ्या आणि ही योजना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना सुद्धा खूप फायदा होईल या योजनेचा. कारण आपल्या कुटुंबात अनेक स्त्रिया आहेत आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने जेवढ्या योजना राबवल्या असतील प्रत्येक योजना आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, आपल्या प्लेलिस्ट फोल्डरचं नाव आहे महाराष्ट्र सरकार योजना व शेतकरी योजना. त्या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला योजना मिळतील. मग ते आपल्या ग्राहकांसाठी असो, सर्वसामान्य व्यक्तीसाठी असो, कर्मचाऱ्यांसाठी असो किंवा कोणासाठी पण असो. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो, मी प्रश्नोत्तर चर्चासत्र घेत असतो. त्यामध्ये रोज रात्री 10 वाजता मी या ठिकाणी आपल्या चॅनलवरती यूट्यूब लाईव्ह येत असतो आणि शेतकरी आणि सर्वसामान्य व्यक्तीला जे पडलेले प्रश्न आहे त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलवर करत असतो आणि त्यांच्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न मी आपल्या चॅनलमार्फत करत असतो. तर तुमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन आहे. अशा प्रकारच्या मुख्यमंत्री लाडकी कन्या योजनेअंतर्गत तुम्हाला 1,01,000 रुपये मिळणार आहेत निश्चितच येणाऱ्या. आणि याचा उद्देश असा आहे, स्त्रियांचा शिक्षण दर्जा वाढवणे, स्त्रियांवरचे अत्याचार कमी करणे, त्याचबरोबर मुलगी मुलगा विषमता कमी करणे, अशा प्रकारचा एक सुंदर आणि पूर्वविचारिक उद्देश या योजनेचा आहे. तर ठीक आहे, धन्यवाद तुम्ही इथपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि अशाच प्रकारची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि लाईक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या सरकारी योजना भेटत राहतील. तर बस आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.